मी शिवाली आवली कवली.
मी भावले. बस बस बस.
थांब, थांब, थांब.
भावली काय?
नावं सांगायची आहेत गाईज आम्हाला. शिवाली आवली कवली, बावली आवली कवली, बावली आवली कवली.
भिवाली आहेत. परत परत चल आपण पप्पा चला.
डबल नाव घ्यायचं, त्याला घेऊ नका त्या. तू शिवाली घे.
तीन वेळा रिटेक झालाय तरी पण नावं काय पाठ होत नाहीयेत.
भिवाली. ते बघ, शिवाली, भिवाली आणि तू परत आवलीचं घ्यायचं.
हो, पावली.
एक नाव गौरांगनच घ्यायचंय. एक नाही नाही, गौरांगनच घ्यायचंय.
नाही,
सिम्पल एक नाव घ्यायचंय हा.
हा चला, आठवलं.
आता बोलतोय बघा.
अगं आता
आवली लवली नाव आहे, भावली आवली.
बाव.
तिघांच्या मध्ये नाव आवली आहे.
पावली, लवली,
तुझ्या बाबाचं नाव आवली आहे रे.
आवली आवली आणि आवलीच्या बापाचं नाव आहे लवली.
पावली, लवली, कावली.
हा, कळलं काय गाईस तुम्हाला? हे आमची ना रिटेक रिटेक करून करून की नाही अंगाला.
लफडा आहे सगळं.